काय नाव आपलं?
Suraj Chougule.
Subhash Chougule.
Suraj, Suraj.
Suraj, okay okay, Suraj.
Yes.
Suraj Chougule. कुठून चौगुले साहेब आपण?
Kagal, Kolhapur.
Kagal, okay, Kolhapur.
हा, Kolhapur.
बरं, काय अडचण आहे सध्या तुम्हाला?
तेच की तुम्हाला ते सकाळी जे फोटो टाकले आपण मिरची संदर्भातले.
हा, करेक्ट करेक्ट करेक्ट. आता मी तो प्लॉट बघितला, तुमचा फोटो बघितला, मी तुम्हाला रिप्लाय दिला, पण आता जरा सविस्तर तुम्हाला मला सांगता येईल.
Okay okay okay. मी ऍक्च्युली कसं आहे, आमचं कोल्हापूर वेटरनरी टेक म्हणून आम्ही वेटरनरी साईडला काम करतोय.
बरं,
वेटरनरी फील्डमध्ये म्हणजे आमचं डिस्ट्रीब्युशन वगैरे सगळं आहे.
ओके
ओनली आम्ही वेटरनरीलाच काम करतोय.
ओके.
त्याच्यासोबत शेतीत काहीतरी नवीन प्रयोग फर्स्ट टाइम केला आणि असं त्यात असं झालंय. <laughs>
हा, आता तुमचे जे फोटो आहेत ते फोटो मी बघितले डिटेल सगळे, 5-6 फोटो तुम्ही पाठवले.
हा.
आता प्रॉब्लेम काय झाला माहितीये का, मागे जो पाऊस पडला त्या पावसामुळे सगळ्याच पिकांवर, महाराष्ट्रात जेवढी पिकं आहेत या सगळ्या पिकांवर अळीचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला.
ओके ओके. बरोबर. ओके ओके
आता तुम्ही जे मला फोटो टाकले तर जवळपास प्रत्येक मिरचीला समजा ही जर मिरची असेल तर देठाच्या खाली इथे एक असा छोटासा होल आहे, तुम्ही बघा असा स्पॉट पडलेला आहे गोल, ज्याला होल पडलेला आहे अळीमुळे.
ओके ओके. बरोबर बरोबर.
पहिला प्रॉब्लेम काय आला की त्यावेळेस अळी ही तुमच्याकडनं लवकर कंट्रोल झाली नाही, त्यामुळे मी पूर्ण सांगतो तुम्हाला, मग तुमचा मुद्दा तुम्ही मांडा.
ऍक्च्युली वन मिनिट हॅलो सर.
तर ती अळी कंट्रोल न झाल्यामुळे काही मिरची छोटी असेल, काही मिरची मोठी असेल, त्यामुळे तुमचा तोडा जो आहे तो तोडा एकदम ब्रेक झाला.
नक्की नक्की. ओके ओके. हा हा.
जी छोटी मिरची, छोट्या मिरचीला जर अळीने डंक केला तर ती गळून जाते.
बरोबर
मोठी मिरची जी असते ती ऍटलिस्ट ती तग धरून राहते किंवा चिटकून राहते.
बरोबर.
पण छोटी मिरची असेल किंवा फ्लावरिंग स्टेज असेल, जस्ट सेटिंग झालेलं असेल तर ते डायरेक्ट ड्रॉप होऊन जातं आणि त्यामुळे तोडा त्या ठिकाणी ब्रेक झाला.
ओके ओके ओके.
दुसरं एक कारण की कंटिन्यू ढगाळ हवामान आणि पडलेला पाऊस याच्यामुळे त्या काळातलं फ्लावरिंग सुद्धा ड्रॉप झालं. म्हणजे जे फळ होतं ते फळ अळीमुळे डॅमेज झालं, जे सेटिंग होतं ते सेटिंग वातावरणामुळे गळालं आणि जे फूल होतं ते फूल पण ड्रॉप झालं.
बरोबर बरोबर. ओके.
तर हे तीन प्रॉब्लेम मला तिथे दिसतात फोटोमध्ये.
बरोबर.
चौथा प्रॉब्लेम जो दिसतोय की साधारण मिरची ती 60-70 दिवसाचं मला त्याची लागवड झालेली दिसते.
अगदी बरोबर. बरोबर. ऑगस्ट एंडची लाग.
पण बरोबर 60-70 दिवसाचं जे क्रॉप पाहिजे ते क्रॉपची जी हाईट पाहिजे किंवा क्रॉपचं जे डेव्हलपमेंट पाहिजे ती अजिबात नाहीये.
हा
ते फोटो मी हा व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल तेव्हा इथे दाखवेल ते फोटो.
हा हा.
ऊसात एक तर आंतरपीक आहे, त्याची डेव्हलपमेंट नाहीये आणि डेव्हलपमेंट नसल्यामुळे नॅचरली त्याच्यातनं तेवढं उत्पन्न जे तुम्ही एक्सपेक्ट करताय ते येणारच नाही.
बरोबर
तर मग आता तुम्हाला काय केलं पाहिजे?
बरोबर बरोबर.
आता तुम्हाला सगळ्यात पहिले व्हायरस कंट्रोल करण्यासाठी एक खूप चांगलं औषध आहे, मी ते तुम्हाला व्हॉट्सअपलाही टाकलंय, पण आता या ठिकाणी सांगतो काय काय करायचं. तुमच्याकडे कागद पेन असेल तर तुम्ही लिहून घ्या.
हो हो, आहे ना, आहे आहे.
हा, सांगा ना सर.
आता आपल्याला सगळ्यात पहिले एक फवारणी घ्यायची आहे. प्रत्येक औषधाचं मी काम पण सांगेल तुम्हाला. अरेना गोल्ड म्हणून एक औषध आहे, ते साधारणतः पंपाला घ्यायचे 40 ग्राम. हे Arena gold,
अरेना का? Arena gold, okay.
हे 40 ग्राम घ्यायचंय. हे मेजर काम करेल फंगल ऍक्टिव्हिटीला थांबवणं आणि व्हायरसला पूर्णपणे स्टॉप करणं, हे औषधाचं काम आहे.
फंगल आणि व्हायरस दोन्हीसाठी का?
दुसरं दोन्हीसाठी. दुसरं आपल्याला याच्यासोबत औषध घ्यायचंय जे सकिंग पेस्ट आहे ते कंट्रोल व्हावं याच्यासाठी पोलीस नावाचं एक औषध येतं, police,
Police,
police, POLIC, police.
Police, okay.
9 ते 10 ग्राम प्रतिपंप 15 लिटरला. ते
म्हणजे सकिंग साठी का? म्हणजे जी पानावरती झाली ती.
सकिंगसाठी, रस शोषणाऱ्या किडी जेवढ्या असतात त्या सगळ्या किडींना कंट्रोल करण्यासाठी ते काम करेल.
ओके.
तिसरं औषध आपल्याला, हा 10 ग्राम प्रतिपंप.
10 ग्रॅम प्रतिपंप.
तिसरं औषध आपल्याला घ्यायचं आहे ऑक्सिजन.
Okay
हे ऑक्सिजन काय काम करेल? ब्रांचिंग वाढवण्याचं काम करेल, नवीन फुलं आणण्याचं काम करेल.
okay okay okay.
चौथं औषध आपल्याला घ्यायचं त्याच्यासोबत 1261 100 ग्राम,
ऑक्सिजनचं हे किती सर प्रतिपंप?
50 50 मिली,
50 ml का ग्रॅम?
ML 50 milli.
Okay okay.
पुढचं औषध आपल्याला घ्यायचंय 1261 100 ग्राम.
1261, 1261 0.
हा 1261 0 100 ग्राम. हे 100 ग्राम औषध ब्रांचिंग आणि फ्लावरिंगला ऑक्सिजन मध्येच, ऑक्सिजनच्या सोबतच सपोर्ट करेल.
Okay
सोबत तुम्ही सिलिकॉन स्टिकर घ्यायचंय चांगल्या कंपनीचं, ब्लेस सुपर नावाने Patil Biotechचं येतं किंवा अजून कुठलं मिळालं तरी चालेल, फक्त 5 मिली.
okay okay. हां हां.
ठीक.
ओके, 5 मिली.
हा, ही तुम्हाला एकदम दाट फवारणी करायची. फवारणीची वेळ लक्षात ठेवा, सकाळी 8 ते 11च्या दरम्यान जर केलं तर जास्त फायदेशीर राहील.
हां.
त्यानंतर तुमचा आता ऊस खाली आहे, ड्रीप मिरची जवळ आहे का ऊसात आहे खाली?
ऊसात आहे खाली ड्रीप. आता टाकलं.
ऊसात आहे. मग आता आपल्याला मिरची जी आहे ती बेडवर आहे, त्याला पाणी कसं मिळेल मग?
त्याला आम्ही म्हणजे ड्रीपच होते, आता जस्ट कालच आम्ही खाली घेतले ते.
ओके, मग ती ड्रीप तुम्ही लॅटरल, ओके, ती लॅटरल पाटपाण्याने पोहोचणार नाही तिथपर्यंत.
नाही तर मग आम्ही पाट पाणी सोडतोच.
ती लॅटरल तुम्हाला वरती करून एक महत्वाची आळवणी करायची, ज्याच्याने ब्रांचिंग ग्रोथ सगळ्या गोष्टी आपल्याला पटकन दिसून येतील. 3 किलो 1261 घ्यायचं एकरी चांगल्या कंपनीचं,
1261, okay.
3 kilo. ह्युमॉल gold 1 kilo आणि मॅग्नेशियम 2 किलो
ओके. मॅग्नेशियम 2 किलो हे प्रति एकर आहे काय?
हे प्रति एकर आहे. बस तुम्ही हे दोन कामं अचूकपणे करा. दोन्ही काम झाले की 8 ते 10 दिवसात मला परत फीडबॅक द्या.
ओके.
आपण 100% तो प्लॉट अतिशय चांगला करू.
हो, ऍक्च्युली कसं आहे म्हणजे गायडन्स नसल्या कारणानं काही गोष्टी मिसमॅच झाल्या त्यात थोडा.
होतोय तसं काही प्रॉब्लेम नाही.
सगळ्यात महत्वाचा टप्पा गायडन्स आहे. आता हे तुम्ही जे सांगितलं हे गायडन्स म्हणजे एक्झॅक्ट त्याचं म्हणजे हे झालं ना, कारण आम्ही कसं ते आकड्यामुळे होते, त्यामुळे ते मग आम्ही पेगासिस वगैरे त्यांना रेझिस्टन्स एवढा डेव्हलप झाला ना, काय?
हा, औषधं ती पण आहेत, औषधं ती पण आपण रिकमेंड करतो, पण आता हा परफेक्ट कॉम्बो झाला. जेव्हा तुम्हाला डॉक्टरकडे आपण जातो, आपल्याला जेव्हा ताप होतो तेव्हा तो अँटीबायोटिक देतो, टॉनिक देतो, सिरप देतो, सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन.
ओके ओके
एक तापाची गोळी देऊन आता काहीच कंट्रोल होत नाही.
बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
हा, तर या दृष्टीने करा आणि काही अडचण असली तर नंबर माझा आहे, व्हॉट्सअप टाका, कॉल करू नका फक्त.